आज संत सावता महाराजांची भव्य दिव्य त्या ठिकाणी असणारी ही पुण्यतिथीचा सोहळा आषाढ वद्य चतुर्दशीला संत सावताबाबांची ही पुण्यतिथी असते दरवर्षी. आता आपण संत सावता महाराजांच्या निर्वाणाचा शेवटचा अभंग म्हणणार आहोत. आणि ज्यावेळी संत सावता महाराज की जय म्हटल्यानंतर समोर फोटो मांडलेला आहे, फोटोच्या दिशेनं आपले फुलं फेकायचे, पण अगोदर फेकायचे नाही. ज्यावेळी संत सावता महाराज की जय असं म्हटल्यानंतरच फुलं फेकायचे. उठोनी प्रात काळी करोनिया स्नान, करोनिया स्नान.
उठोनी प्रातकाळी करोनिया स्नान, करोनिया स्नान.
घालोनी आसन यथाविधी,
घालोनी आसन
नवज्वरे देह झालासे संतप्त, झालासे संतप्त. हा नवज्वरे देह झालासे
संतप्त, झालासे संतप्त.
हा परिमनी आर्त विठोबाचे,
परिमनी आर्त
प्राणायाम करुनी कुंभक साधिला, कुंभक साधिला.
प्राणायाम करुनी कुंभक साधिला,
वायू निरोधीला मूळ तत्वे,
वायू निरोधीला मूळ तत्वे.
शके 1217 शालिवाहन शके, शालिवाहन शके, शके 1217
शालिवाहन शके, शालिवाहन शके.
मन्मथ नामक संवत्सर,
मन्मथ नामक संवत्सर.
ऋतु ग्रीष्म कृष्ण आषाढ चतुर्दशी, आषाढ चतुर्दशी.
ऋतु ग्रीष्म आषाढ चतुर्दशी, आषाढ चतुर्दशी.
आला उदयासे सहस्रकर,
आला उदयासे सहस्रकर.
आला उदयासे सहस्रकर.
आला उदयासे
सावता पांडुरंगी स्वरूपी मिनाला, सावता पांडुरंगी स्वरूपी मिनाला, सावता पांडुरंगी स्वरूपी विनाला सावता पांडुरंगी स्वरूपी विनाला. देह समर्पिला ज्या ध्यासी. देह समर्पिला ज्या ध्यासी. संत सावता महाराज.